आयोगात विचारलं होतं की सगळ्यात मोठं हृदय कोणाचं असतं, बडे दिलवाला कोण आहे? तो सगळ्यात लंबू म्हणजे आपला जिराफ. मग आपल्या कामाचं हे पण आहे की मग जिराफचं हृदय एवढं मोठं काय? आता जिराफ एवढा उंच आहे. आता बघा, एक एक मजली बिल्डिंग आहे आणि एक 5 मजली बिल्डिंग आहे. जर वरच्या टोकापर्यंत पाणी पोचवायचं असेल तर आपली जी पंपिंग मशीन आहे ही जास्त मोठी लागेल, जास्त पॉवरची लागेल, जेवढी जास्त उंची आहे. तसंच जिराफचं आहे, उंची जास्त आहे तेव्हा पंपिंग मशीन पण मोठी लागेल. आपला हार्ट काय रे, पंपिंग मशीनच आहे ना. 0.2 हॉर्स पॉवरची पंपिंग मशीन म्हणजे आपलं हार्ट, आपलं हृदय. त्याच्यामुळं जिराफाचं हृदय हे सगळ्यात मोठं असतं, कारण त्यांना वरती डोक्यापर्यंत 3 ते 4 मीटरपर्यंत रक्त पोहोचवायचं असतं, पाणी नाही पोचवत, रक्त पोहोचवतंय. म्हणजे साधा आपली तुलना केली तर आपलं नॉर्मल ब्लड प्रेशर आहे 120 मॅक्स. तिकडे मात्र सिस्टोलिकचा विचार केला तर ते 250पर्यंत जातं, कारण तेवढी पॉवरफुल पंपिंग मशीन आहे ना. चांगली गोष्ट आहे, लक्षात ठेवा, आपल्या कामाची आहे.